हाय गाईज, हे आम्ही बस बस स्टँड बस स्टँडला आलो. तर ते बस स्टँड कुठलं आहे ते तुम्ही ओळखू शकता का? ओळखून मला नक्की सांगा कमेंटमध्ये. मी तुम्हाला ते ब्रिज दाखवते. दिसतो का ब्रिज? लय गर्दी आहे, लय पावसाचा धिंगाणा, सगळा सगळा राडाच राडा, लय राडा पावसाचा. घर सोडलं की नुसतं परेशानीच. कुठलं बस स्टँड आहे तुम्हाला ओळखून सांगायचं कमेंटमध्ये. तर मी बस स्टँड कुठलं दाखवलं त्याचं नाव नक्की सांगा कमेंटमध्ये, कळवा मला. तर आम्ही आलो होतो कामासाठी लांब, तर पावसामुळं लय परेशानी, धावपळ जीवाची. पाऊस सारखा सारखा येतो. तुम्हाला बघा जागा का पाऊस आलेला बघा, सारखं चिक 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 सगळं असं चिखल चिखल झाला चौकडच. आम्ही बसची वाट बघत थांबलोय. आमची आमची बस काय अजून आलेली नाही, तर आम्ही बसची वाट बघत थांबलो इथं. तर तुम्हाला नक्की सांगा बस स्टँड कुठलं आहे ते. फुल बघा, नाव वाचा. तुम्ही कधी आलाच असाल तर मला नक्की कळवा. बाय.